शिर्डी शहरात भर दिवसा गोळीबार झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. दोन गटांच्या वादात गोळीबार झाला असल्याची प्राथमिक माहिती मिळाली असून लाकडी दांडके, मोटरसायकल सोडून गोळीबार करणारे फरार झालेत. शिर्डी पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास सुरू आहे. दोन गोळ्या झाडल्या असल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जात असून बंदुकीतून झाडलेली एक गोळी हॉटेलच्या रूममध्ये शिरली आहे. गोळीबार करून आरोपींनी पलायन केलं असून सुदैवानं कोणतीही जीवितहानी यात झाली नाहीये. शिर्डी शहरातील खासगी पार्किंगमध्ये ही घटना घडली असून शिर्डी पोलिसांनी पंचनामा करत तपास सुरू केलाय. शिर्डी शहरात गुन्हेगारी वाढत चालली असून पोलीस प्रशासनावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. साई भक्तांची सुरक्षा ठेवा, अन्यथा आंदोलनाचा पवित्रा हाती घेऊ, असा इशारा शिर्डी ग्रामस्थांनी पोलीस प्रशासनाला दिलाय. राज्याचे उपमुख्यमंत्री, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, नगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याशी देखील शिर्डीच्या वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी चर्चा करणार असल्याचं शिर्डी ग्रामस्थांनी म्हटलंय.
असं आहे की गेल्या 1-1.5 महिन्यापासून शिर्डी शहरामध्ये अनेक गँगच्या मध्ये वाद, त्यांच्यामध्ये काही जे भांडणं असतील, त्या भांडणाचं असं परिस्थिती निर्माण झाली त्यातून की मार्केटमध्ये अगदी मंदिराच्या लगत, श्री साईबाबांच्या मंदिराच्या अगदी 300 मीटर 200 मीटर परिसरामध्ये ह्या 1-1.5 महिन्यामध्ये असे 4-5 प्रकार घडले. कोण कोयते घेऊन पळतोय, कोण तलवारी घेऊन पळतोय, कोण कावठी कट्टी घेऊन पळतोय, गोळीबार होतोय. आणि आज सकाळी तर 11 वाजता, अगदी सकाळी सकाळी म्हणजे दिवसा ढवळ्या सकाळी 11 वाजता अगदी साईबाबांच्या मंदिराच्या लगत 300 मीटर अंतरावर हा गोळीबार घडलाय. म्हणजे बाबांची जो पालखी मार्ग आहे त्याच्यावर हा तलवारी घेऊन लोक पळत होते, गुन्हेगार पळत होते. हे काही चांगलं नाही शिर्डीसाठी, शिर्डीच्या नागरिकांच्यासाठी. शिर्डीचे नागरिकही सुरक्षित नाही, येणारा साई भक्तही सुरक्षित नाही. आणि मीडियाच्या माध्यमातून जेव्हा ही शिर्डी ही जी परिस्थिती जगभरामध्ये जाते तर येणारा साई भक्त जो आहे तो विचार करतो शिर्डी येण्यासाठी, आपण शिर्डीत जाऊन सुरक्षित राहू का? हे काही चांगलं नाही शिर्डीसाठी. पोलीस प्रशासनाला आम्ही वेळोवेळी शिर्डीकरांनी, सर्वच ग्रामस्थांनी वेळोवेळी हे सगळी विनंती केली की याच्यात लक्ष घाला, ही गुन्हेगारावर कारवाई करा, ठोस कारवाई करा आणि ही गुन्हेगारी इथली थांबली पाहिजे. हे धार्मिक ठिकाण आहे, श्री साईबाबांचं धार्मिक ठिकाण असल्यामुळे इथं भक्त येतात, त्यांच्या मनात भीती निर्माण होते, हे काही बरोबर नाही. आमची विनंती पोलीस प्रशासनाला ताबडतोब लवकरात लवकर ही कारवाई करून पुन्हा अशी एकही घटना होऊ नये याची काळजी पोलीस प्रशासनाने घ्यावी, ही आमची पोलीस प्रशासनाला विनंती आहे.
कुठेतरी दिवसा ढवळ्या शिर्डीमध्ये गोळीबार होतोय, कुठेतरी पोलीस प्रशासनाची भूमिका ही संशयास्पद आहे का? गुन्हेगारांवर वचक राहिलेला नाही का?
हे पोलीस प्रशासनाचंच काम आहे. का पोलीस प्रशासनाकडून या गोष्टी, आता नवीन अधिकारी आले आहेत, माननीय PI साहेबांशी बोलतोय आणि मी आता एवढ्यात आलेलो आहे, मला परिस्थिती माहिती नाही, परंतु पोलीस प्रशासनाने जर ठरवलं तर सगळ्या कारवाई होऊ शकतात, सगळे गुन्हेगार जेरीस आणू शकतात. ही परिस्थिती आहे आणि त्याच्यामुळे आमची विनंती शिर्डी ग्रामस्थांची की पोलीस प्रशासनाच्या तातडीने कारवाई करावी. सगळे गुन्हेगार जे कोणी असतील त्यांच्यावर कठोर कारवाई करावी, हीच आमची मागणी आहे.
राज्याचे पालकमंत्री तथा राधाकृष्ण विखे पाटील उपमुख्यमंत्री असतील, यांच्या कानावर तुम्ही हा शिर्डीचा प्रकार घालणार?
मी आता माननीय उपमुख्यमंत्री साहेबांच्या, आदरणीय देवेंद्र साहेबांचे जे OSD आहे त्यांच्या कानावर हा विषय घातलेला आहे, तो त्यांच्यापर्यंत हा विषय ताबडतोब पोहोचेल आणि त्या निश्चित कारवाई.
यापुढे जर असाच हा प्रकार सुरू राहिला तर शिर्डी ग्रामस्थांची भूमिका काय असेल?
नाही, ग्रामस्थ आता शेवटी आम्ही आंदोलन करू जर अशी परिस्थिती निर्माण राहिली. आदरणीय देवेंद्रजी साहेबांच्या कानावर हा विषय आता जाईल, ते निश्चित यातून मार्ग काढतील. अशी परिस्थिती ते कंट्रोल करण्या, ही परिस्थिती कंट्रोल करण्यासाठी ते सूचना, सक्त सूचना देतीलच. त्यामुळे अपेक्षा आहे की ही अशी आमच्यावर कुठली वेळ येऊ नये आंदोलनाची वगैरे. देवेंद्र निश्चित त्याच्यात कारवाई करतील, आम्हाला खात्री आहे.
प्रतिनिधी प्रदीप पाटील, SNEWS Marathi, Shirdi, Ahmednagar.